एक धक्कादायक बातमी समोर येते. विदेशी महिलेवर कोकणात अत्याचार केला गेलाय. जंगलात बंदी अवस्थेत ही विदेशी महिला आढळली आहे. कोकणामध्ये या विदेशी महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. कोकणातील जंगलामध्ये बंदी अवस्थेत ही विदेशी महिला आढळली. सावंतवाडी परिसरातील जंगलात ही महिला आढळली आहे. दरम्यान पोलिसांचा आता या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. सावंतवाडी रोणापाल सोनुर्ली गावाच्या मध्यभागी असलेल्या कराडीचे डोंगर या घनदाट जंगलात विदेशी महिला ही बंदी अवस्थेत आढळली. दरम्यान या प्रकरणानंतर आता पोलिसांचा या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. या महिला दोन ते तीन दिवस बांधून ठेवल्याचं बोललं जाते. मात्र दोन्ही गावाच्या मध्यभागी असलेल्या जंगलात जाण्यासाठी रस्ता नसताना एवढ्या आतमध्ये तिला कसं आणि कुणी आणलं हा प्रश्न निर्माण झालाय. त्या भागात गेलेल्या शेतकरी आणि गुराख्यांना हा प्रकार निदर्शनास आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश, नेमका प्रकार काय घडलाय?
निश्चितच जगदीश, ही जी घटना आहे ती अतिशय धोका धक्कादायक आहे, कारण सावंतवाडी रोणापाल सोनुर्ली गावच्या मध्यभागी असलेल्या कराडीचे डोंगर या घनदाट जंगलात एका विदेशी महिलेला लोखंडी साखळीने बांधून ठेवल्याची ही स्थितीत ही महिला आढळून आली. एका एक गुराखी हा गुरे घेऊन गेले असताना ही जी महिला आहे ती त्याच्या निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी तिथल्या ग्रामस्थांना व पोलिसांना माहिती दिली. मग पोलीस आणि ग्रामस्थांच्या मदतीने तिची सुटका केली. मात्र तिला ती तीन दिवस दोन ते तीन दिवस तिथे साखळदंडाने बांधून ठेवलेल्या अवस्थेत होती.
बर,
मात्र ही विदेशी महिला तिथे कशी आली, का आली या संदर्भात अद्यापपर्यंत पोलिसांकडून कोणतीही माहिती उपलब्ध झालेली नाही. मात्र या महिलेला आता सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालयात ही उपचारार्थ दाखल केलेत आणि तिच्यावर सध्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ठीक आहे.
मात्र ही जी घटना आहे ती अतिशय धक्कादायक घटना आहे.
नक्कीच या प्रकरणी पोलिसांचा सुद्धा अधिकचा तपास सुरू आहे.
यामुळे मात्र एक.
सुरेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.